Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
देव, देश, धर्म यासाठी सदैव कटिबद्ध असणाऱ्या आणि हिंदूंच्या रक्षणासाठी सदैव तत्पर असलेल्या सागर बेग यांना विजय करा असं आवाहन महेशजी व्यास यांनी टाकळीभान येथे राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष तथा अपक्ष उमेदवार सागर बेग यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या सभेप्रसंगी उपस्थित जनसमुदायाला केलं. श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीभान येथे राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष तथा अपक्ष उमेदवार सागर बेग यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर महेशजी व्यास प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना महेशजी व्यास म्हणाले की देव, देश, गोमाता रक्षण, माता भगिनींचं रक्षण आणि धर्म यासाठी सदैव तत्पर असलेल्या सागर बेग यांना प्रचंड मताने विजयी करा, हिंदूंची एकजूट दाखवा असं आवाहन महेशजी व्यास यांनी यावेळी उपस्थित जनसमुदायाला संबोधताना केलं. यावेळी राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष तथा अपक्ष उमेदवार सागर बेग, कार्यक्रमाचे अध्यक्ष विष्णू पठारे यांच्यासह हजारोंच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. यावेळी अपक्ष उमेदवार सागर बेग यांचे भव्य स्वागत टाकळीभान ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी बोलताना सागर बेग यांनी सांगितलं की तरुणांनी व्यसनाधीन होऊ नका, व्यसनाच्या आहारी जाऊ नका. घरातील कर्ता पुरुष व्यसनाधीन असेल तर कुटुंबाचा नाश होतो, त्यामुळे व्यसन करू नका. तसेच मी राजकारणासाठी नाही तर धर्माच्या रक्षणासाठी राजकारणात आलोय. आपला धर्म टिकवायचा असेल तर हिंदुत्ववादी मतदारांनी मला मतदान करा असं जाहीर आवाहन केलं.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.